नमस्कार, योगेश्वरी दर्शन बातमीपत्रात आपणा सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात अंबाजोगाई शहर आणि परिसरातील सुपरफास्ट बातमीपत्र. चला तर मग आता पाहूयात सुपरफास्ट बातमीपत्र. महाराष्ट्रातील भाविकांचे श्रद्धास्थान व अंबाजोगाईचे ग्रामदैवत असलेल्या श्री योगेश्वरी देवीचा मार्गशीर्ष नवरात्र महोत्सव एकोणीस डिसेंबर ते सव्वीस डिसेंबर या कालावधीत होत आहे. मंगळवारी सकाळी वर्णी महापूजेने मार्गशीर्ष महोत्सवास प्रारंभ झाला. देवल कमिटीचे अध्यक्ष तहसीलदार विलास तरंगे व मयुरी तरंगे यांनी योगेश्वरी देवीची विधिवत महापूजा केली. या वर्णी महापूजेने या महोत्सवाची सुरुवात झाली असल्याची माहिती यावेळी देवल कमिटीचे सचिव ॲडव्होकेट शरद लोमटे यांनी यावेळी बोलताना दिली आहे.
अंबाजोगाई शहरातील योगेश्वरी देवीच्या मार्गशीर्ष महोत्सवास वर्णी देवीचा कार्यक्रम होऊन सुरुवात झालेली आहे. हा कार्यक्रम सव्वीसपर्यंत सव्वीस बारा दोन हजार तेवीसपर्यंत चालणार आहे आणि सव्वीस तारखेला पौर्णिमेच्या दिवशी होम हवन पूर्णाहुती होऊन सायंकाळी सहा वाजता पालखी मिरवणूक शहरामध्ये परिक्रमेसाठी निघणार आहे. या उत्सवाच्या दरम्यान सर्व भक्तांच्या सोयीसाठी जे आराध म्हणून बसतात, महिला दहा हजाराच्या वर महिला आराध म्हणून बसतात. या आराध म्हणून बसणाऱ्या देवी भक्त महिलांची संपूर्ण व्यवस्था मंदिर ट्रस्टतर्फे करण्यात आलेली आहे. त्यांना थांबण्यासाठी, राहण्यासाठी मंदिर परिसरामध्ये पूर्ण प्रांगणात पेंडालची उपलब्धता निर्माण केलेली आहे. त्याचप्रमाणे पिण्याचे पाणी, सांडपाणी आणि स्वच्छतागृहाची देखील सोय करण्यात आलेली आहे. या उत्सवाच्या दरम्यान रोज दुपारी एक वाजल्यापासून रात्री अकरा बारा वाजेपर्यंत धार्मिक कार्यक्रम, भजन, कीर्तन, धार्मिक गायन आणि प्रवचन असे कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहेत. या उत्सवामध्ये आराध म्हणून प्रत्यक्षात महिला बसत असल्यामुळे, लोक बसत असल्यामुळे दर्शनासाठी पासची वेगळी व्यवस्था करण्यात आलेली नाही. याची कृपया सर्व भक्तांनी नोंद घ्यावी.
मंदिर पहाटे चार वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत दर्शनासाठी उघडे राहील. पौर्णिमेच्या दिवशी होम हवनच्या वेळी शासकीय पूजेनिमित्त दुपारी बारा ते दोन सार्वजनिक दर्शन बंद राहील, याची कृपया सर्व देवी भक्तांनी नोंद घ्यावी. अशा तऱ्हेने हा उत्सव आयोजित करण्यात आलेला आहे.
मार्गशीर्ष नवरात्र महोत्सवाच्या कालावधीत मंदिर परिसरात सलग नऊ दिवस आराध बसण्याची परंपरा गेल्या अनेक शतकांपासून सुरू आहे. यावर्षी मंदिरात जवळपास चार हजार महिला बसल्या असल्याची देवल कमिटीच्या वतीने माहिती देण्यात आली आहे. मंगळवारी सकाळी झालेल्या महापूजेनंतर महिलांची मंदिरात आराध बसण्यासाठी गर्दी वाढू लागली होती. शहरवासियांनी योगेश्वरी देवीच्या दर्शनासाठी मोठ्या रांगा केल्या होत्या. यावेळी झालेल्या महापूजेला तहसीलदार विलास तरंगे व मयुरी तरंगे यांनी विधिवत महापूजा केली. यावेळी पुजारी सारंग पुजारी यांनी अधिक माहिती दिली.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी दिनांक एकोणीसपासून देवीचा मार्गशीर्ष उत्सव सुरू झालेला आहे. या मार्गशीर्ष उत्सव हा शुद्ध सप्तमीपासून सुरुवात होते ते पूर पौर्णिमेपर्यंत. पौर्णिमेला या उत्सवाची समाप्ती होते. पौर्णिमे दिवशी होम हवन होऊन देवीची पालखी जुन्या गावातनं योगेश्वरी देवीची पालखी निघते. या नऊ दिवसामध्ये असंख्य भाविक देवीच्या दर्शनासाठी येतात आणि या पंचक्रोशीतील सर्व महिला या नऊ दिवसासाठी या प परिसरात म्हणजे जवळपास दहा हजार महिला या नऊ दिवसासाठी या देवीच्या परिसरामध्ये उपवास करून जे परंपरेनं जे चालत आलेली जी रूढी परंपरा आहे की नऊ दिवस आपण या देवीच्या प्रांगणात बसून इथंच देवीची आराधना करून नऊ दिवसाचे उपवास करून या इतक्या थंडीचं सुद्धा हा या महिला या प्रेमासेसमध्ये या नऊ दिवसासाठी मुक्कामी असतात आणि हा उत्सव इतका चांगल्याप्रमाणे साजरा केला जातो. दिवसभर भजन कीर्तन व देवस्थान ट्रस्टच्या वतीने या नऊ दिवसामध्ये उपवासाचा प्रसाद सर्व महिलांना दिला जातो. यानंतर इथं सांस्कृतिक कार्यक्रम या नऊ दिवसामध्ये आयोजित केले जातात आणि याची समाप्ती पौर्णिमेला होऊन पालखीच्या सोबत सर्व आराधी महिला ज्या उपवास करणाऱ्या महिला आहेत मग त्या देवीच्या पालखीसोबतच मग आपल्या घरी जातात. असा हा आगळा वेगळा मार्गशीर्ष उत्सव आपल्या इथं साजरा होतो. देवीची विधिवत दररोज पूजा केली जाते. तिला नवीन प्रत्येक दिवशी नवीन अलंकार तिच्या अंगावर चढवला जातो. अशी हा मार्गशीर्ष उत्सव आम्ही साजरा करतो.
यावेळी देवल कमिटीचे सचिव ॲडव्होकेट शरद लोमटे, विश्वस्त भगवानराव शिंदे, गिरधारीलाल भराडिया, पृथ्वीराज साठे, उल्हास पांडे, प्राध्यापक अशोक लोमटे, श्रीराम देशपांडे, संजय भोसले, पूजा कुलकर्णी, संध्या जाधव, गौरी जोशी, मुख्य पुजारी सारंग पुजारी, योगेश्वरी देवीचे विश्वस्त यांच्यासह देवीचे मानकरी भक्त उपस्थित होते. पौरोहित्यांच्या विधिवत महापूजेनंतर महोत्सवास प्रारंभ झाला. महोत्सवाच्या कालावधीत सलग नऊ दिवस विविध धार्मिक व प्रबोधनात्मक कार्यक्रमाचे आयोजन देवल कमिटीच्या वतीने करण्यात आले होते. तसेच आराध बसलेल्या सर्व महिलांच्या निवासाची, पाण्याची व त्यांना मूलभूत गरजा पुरवण्यासाठी देवल कमिटीच्या वतीने उपाययोजना आखण्यात आल्या आहेत. योगेश्वरी दर्शन बातम्यासाठी नागेश अवताडे, अंबाजोगाई.